जुलै 2014 हा दिवस मात्र सगळ्यांच्या दृष्टीने काळ रात्र ठरला. जी माळीण दुर्घटना घडली त्याला आता उद्या 10 वर्ष होतात. तर ज्या पद्धतीने सरकारने किंवा सहकार मंत्री दिलीप वळसे पाटील किंवा प्रशासनाने मोठ्या गतीने काम करून माळीणचं पुनर्वसन केलं आहे, त्या घटनेचे सर्व साक्षीदार, जे पुनर्वसन किंवा जी प्रक्रिया आहे त्या घटनेचे सर्व साक्षीदार माझ्या शेजारी आंबेगाव तालुका पंचायत समितीचे माजी सभापती संजय गवारी आहेत. नेमकं माळीणचं पुनर्वसन कशा पद्धतीने झालं आणि काय काय डेव्हलपमेंट आहे आणि काय करायचं आहे याबाबत ते सांगतील. बोला सभापती.
आज माळीण दुर्घटनेला 10 वर्ष पूर्ण होत आलेली आहेत आणि खरं पाहिलं तर एक महाराष्ट्र राज्याचं पुनर्वसनाचं रोल मॉडेल म्हणून तत्कालीन विधानसभेचे अध्यक्ष आणि आताचे सहकार मंत्री आदरणीय दिलीपराव वळसे पाटील साहेब यांच्या माध्यमातून त्या ठिकाणी करण्यात आलं. त्या ठिकाणची घरं असतील, रस्ते असतील, संरक्षण भिंत असेल, पाण्याची योजना, शाळा, तलाठी कार्यालय, अंगणवाडी शाळा ह्या अतिशय चांगल्या पद्धतीने त्या ठिकाणी बांधण्यात आल्या. आणि एक अडचण राहिली होती त्या ठिकाणी पाणीपुरवठा योजना, त्या योजनेला पाणी कमी पडत होते आणि त्याच्यातही आता दुरुस्ती होऊन वरती पायरडोचं काम पूर्ण झालं. त्याही बाबतीत आता पाण्याची अडचण त्या ठिकाणी बऱ्यापैकी संपलेली आहे. खरं पाहिलं तर 10 वर्षानंतर त्या ठिकाणी थोड्याफार अडचणी आहेत. एक दोन लोकांना त्या ठिकाणी जे पुनर्वसन व्हायला पाहिजे होतं, जे घरं मिळायला पाहिजे होते, त्यांची त्या ठिकाणी अडचण राहिलेली आहे. परंतु याच्या बाबतीत सांगायचं झालं तर ह्या ज्या लोकांना घरं देण्याच्या संदर्भातला निर्णय होता हा पण त्या लोकांवरतीच सोडवलेला होता की लोकांनी सांगावं की किती लोकांना घरं द्यायची आणि त्यावेळेला थोडंसं काहीतरी अडचणीमुळे ते 2-3 लोकं राहिली. नवीन जे गावठाण आहे ते हस्तांतरणाचा एक विषय राहिलेला आहे, ते पूर्ण झाल्यानंतर त्या लोकांना त्या ठिकाणी घरं मिळतील. बाकी नाही म्हटलं तरी एक आदर्श असं पुनर्वसन माळींचं आपण त्या ठिकाणी नामदार दिलीपराव वळसे पाटील यांच्या माध्यमातून करण्याचा प्रयत्न केलेला आहे.
एकंदर माळींचं पुनर्वसन झालं, परंतु काही भौतिक सुविधांचा अभाव आहे किंवा काही म्हणतात का म्हणजे बुवा व्यवस्थित झालं नाही किंवा काय, तर जी ओरड आहे काही लोकांची त्याबाबत काय मत आहे तुमचं?
खरं पाहिलं तर ओरड आज त्याचं कारण नाही. साधारणतः 6.5-7 लाख रुपये करून पूर्णतः RCC घर 450 स्क्वेअर फूटचं त्या ठिकाणी आपण लोकांना दिलेली आहे. आता जे तक्रार करणारे असतील ते बाहेरचे लोक असतील, परंतु स्थानिकांना त्यावेळेला त्यांच्या पसंतीच्या नुसार त्या ठिकाणी घराचं बांधकाम आपण करून देण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी केलेला आहे. त्यामुळं घरांच्या बाबतीत सोयीसुविधांच्या अंतर्गत रस्ते असतील, अंगणवाडी शाळा, ते एक आदर्शच त्या ठिकाणी सुंदर असे सगळं त्या ठिकाणी उभं केलेलं आहे. आणि काही प्लॉट त्या ठिकाणी अद्यापही शिल्लक आहेत, जे गरजू आहेत ते गावठाण हस्तांतरित झाल्यानंतर त्यांना त्या ठिकाणी त्याचं हस्तांतरित ग्रामपंचायत करू शकते.
एकंदर या दुर्घटनेत किती लोक मयत झाली किंवा काय काय मत?
साधारणतः आपण सर्वांनाच माहिती आहे, 151 लोकांना त्या ठिकाणी आपला जीव गमवावा लागला आणि हे सर्वच मंडळी आमच्या सर्वांच्या अतिशय जीवाभावाची, साहेबांवर अतिशय प्रेम करणारी मंडळी होती. आणि ही घटना ह्या 30 तारीख आल्यानंतर सर्वांनाच एक वेदना देऊन जाते की अशी घटना पुन्हा घडायला नको. आणि म्हणूनच साहेबांनी त्यावेळेला जी आपल्या राज्यामध्ये अशा पद्धतीची काही गावं असतील तर त्याही गावांचा सर्वे त्यावेळेला करायला सांगितलं होतं. त्याच्यामधील आपल्या भागातील 4 गावं त्या ठिकाणी निदर्शनास आली होती. खरं पाहिलं तर त्यावेळेला जो सर्वे झाला, जिओलॉजिकल सर्वे ऑफ इंडियाच्या लोकांनी सर्वे केला, त्याच्यामध्ये त्यांनी सदर गावाचं पुनर्वसन करा असं कुठेही म्हटलं नाही. त्या गावांना तात्पुरती अवस्था, कुठं संरक्षण भिंत लावा, कुठंतरी झाडं लावा, कुठं गटर काढा, अशा पद्धतीच्या उपाययोजना त्या ठिकाणी सुचवल्या होत्या. आणि त्यामुळं मग माळींची पसरवाडी असेल, काळवाडी नंबर 1, काळवाडी नंबर 2, पोखरी, वेंडारवाडी आणि फुलवड्याची भगतवाडी अशी त्याच्यामध्ये गावं होती. परंतु ही लोकं साहेबांकडे आल्यानंतर साहेबांना त्यांनी सांगितलं की अशा पद्धतीच्या उपाययोजना केल्या तर त्या ठिकाणची घरं ही बाधित होऊ शकतात, त्यामुळं अशा पद्धतीची योजना आम्हाला नको आहे, आम्हाला पूर्णतः पुनर्वसन पाहिजे. याच्यासाठी साहेबांनी 2014 पासून याचा पाठपुरावा केला. मधल्या काळात आपण विरोधामध्ये त्या ठिकाणी होतो, परंतु आपण पाठपुरावा त्या ठिकाणी सोडला नाही. साहेबांनी त्या ठिकाणी जे दुरुस्तीसाठी 90 लाख रुपये मंजूर झाले होते त्याच्या माध्यमातून या ठिकाणच्या लोकांच्या जमिनी पुनर्वसनासाठी खरेदी केलेली आहे, त्याचे प्लॉटिंग झालेलं आहे आणि एका कंपनीला आपण त्या ठिकाणी घरं बांधण्याचं काम त्या ठिकाणी दिलेलं आहे. तेही भविष्य काळामध्ये आदर्श असं भाग पुनर्वसन त्या ठिकाणी आमचं करण्याचं सर्वांचं एक स्वप्न आहे. आपण पंचायत समितीच्या माध्यमातून शबरीची घरकुल योजना आहे, त्या घरकुलाचे जवळपास 1,20,000 रुपये आणि कंपनीचे काही पैसे अशा पद्धतीचं ते एकत्रीकरण करून चांगलं असं त्या ठिकाणी लोकांना घरं देण्याचा त्याचाही आमचा एक प्रयत्न सुरू आहे.
एकंदर बघा, म्हणजे काल रात्री काहीतरी पंचाळ्याला म्हणजे जमीन भूस्खलन झालं किंवा बॅगा पडल्या, तर त्यांचं मागणी आहे का आम्हाला मिळालं पाहिजे किंवा आमचं पुनर्वसन झालं पाहिजे. काय आता स्टेटस काय आहे सध्या सरकारच्या दरबारी?
खरं पाहिलं तर पंचाळ्याचं जी पुनर्वसनाची मागणी होती ती साधारणतः 2005 साली त्या ठिकाणी होती.
म्हणजे माळीण दुर्घटनेच्या आधी
त्याच्या आधी त्या ठिकाणी जमीन सरकण्याचा प्रकार झाला होता. त्यावेळेला पुण्याच्या जिओलॉजिकल सर्वे ऑफ इंडियाची लोकं त्या ठिकाणी आली होती. त्यांच्याकडनं आपण डॉक्टर थिगळे म्हणून त्यावेळेला ते त्याचे प्रमुख होते, तर त्यांनी सांगितलं होतं की जर कदाचित हे गाव उद्याही खाली येऊ शकते, नाही आलं तर 100 वर्ष येणार नाही. त्यावेळेला सुद्धा आपण त्याचा पाठपुरावा करून साहेबांच्या माध्यमातून त्या ठिकाणी देवस्थानची जागा जमिनी त्या ठिकाणी प्लॉटिंग करून घेतलेलं आहे. त्यांचे प्लॉट वाटप करण्याचं शासकीय आदेश त्या ठिकाणी झालेले आहेत. परंतु त्या ठिकाणी जे जमीन व्यवहारदार होते त्यांनी त्याच्यावरती ऑब्जेक्शन घेतलं, ते कोर्टात गेले आणि त्याच्या घरांसाठी आणि इतर याच्यासाठी जे पैसे मंजूर झाले होते ते त्याच्यामुळे थांबले होते. परंतु तो निकाल शासनाने आपल्या बाजूने दिलेला आहे. आता ती लोकं या ठिकाणी आले होते, तहसीलदार साहेबांबरोबर बसून याबाबत चर्चा झाली. तहसीलदार साहेबांनी भूमी अभिलेखला सदर जमिनीचे मोजमाप करून व त्याचे पुन्हा भूखंड व्यवस्थित हे करून त्या लोकांना ताबा देण्याचं या ठिकाणी निश्चित झालेलं आहे आणि त्यांचंही पुनर्वसन या पुढच्या काळामध्ये निश्चितपणानं त्या ठिकाणी लगेचच करण्याचा आमचा सर्वांचा प्रयत्न आहे.
एकंदर बघा, जे आता माजी सभापती संजय गवारी म्हणजे आदिवासी भागात प्रॉपर गाव ना गाव, खडा ना खडा त्यांना माहिती आहे आणि त्या संदर्भात कुठली घटना घडली किंवा काय असेल तर तिथे ते तातडीने जातात, लोकांच्या समस्या समजावून घेतात आणि सहकार मंत्री दिलीप वळसे पाटील यांच्या कानी घालून ती कामं कशा पद्धतीने मार्गी लावतील, त्यामध्ये संजय गवारी असतील, सुभाषराव मोरमारे असतील, मारुती लोकरे असतील, प्रकाशराव घोलप असेल, इंदुबाई लोकरे असतील किंवा जिल्हा परिषदच्या माजी सदस्या रुपालीताई जगदाळे असतील किंवा अन्य मान्यवर सगळेच म्हणजे जे वर आदिवासी भागात सेवाभावी म्हणून काम करतात, तर त्या पद्धतीने ते अत्यंत चांगल्या पद्धतीने काम करतात आणि सरकार दरबार नेहमी आवाज उठवण्याचं काम करतात आणि सहकार मंत्री दिलीप वळसे पाटील यांच्याकडे ते तातडीने संपर्क साधून लोकांचे किंवा आदिवासी भागाचे जे प्रॉब्लेम असतील ते सोडवण्यासाठी ते प्रयत्न करतात. विशेष करून विवेक वळसे पाटील असेल किंवा प्रदीप वळसे पाटील असेल किंवा शरद बँकेचे अध्यक्ष देवेंद्र शेठ असेल, बाळासाहेब पेंडे असतील, भीमाशंकरचे अध्यक्ष आदी मान्यवरांच्या नेहमी संपर्कात असतात. म्हणजे बराच वेळा घटना घडल्यानंतर जात नाही तर घटना घडायच्या अगोदर त्यांचं सातत्याने लक्ष असतं, जेणेकरून घटना होणार नाही यासाठी ते प्रयत्नशील असतात. आणि सहकार मंत्री दिलीप वळसे पाटील जरी समजा कार्यबाहुल्यामुळे मुंबई किंवा इतर ठिकाणी असतात, परंतु त्यांचं लक्ष मात्र इथं आदिवासी भागाकडे जास्तीत जास्त असतं. माझ्या आदिवासींना शासनाचा लाभ मिळाला पाहिजे यासाठी ते प्रयत्नशील असतात. म्हणजे एकंदर जे माळींचं पुनर्वसन झालं ते रोल मॉडेल म्हणून आता सभापती संजय गवारी यांनी सांगितले, त्या पद्धतीने इतर गावांचे पुनर्वसन लवकर होईल. शासन दरबारी त्यांचा पाठपुरावा सुरू आहे आणि उद्या ह्या घटनेला, माळींच्या घटनेला उद्या 10 वर्ष पूर्ण होतात. सर्वांना Ambegaon Varta वृत्तवाहिनीच्या वतीने आदरांजली वाहतो आणि जी संजय गवारी यांची जी मुलाखत घेतली ती आंबेगाव तहसील कार्यालय घोडेगाव येथे घेतले आहे. आंबेगाव वार्तासाठी संतोष वळसे पाटील, मंचर.